माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 27 जुलै रोजी कांधार, जिल्हा नांदेड येथे विद्यार्थ्यांकरिता प्रसिद्ध व्याख्याते, करिअर मार्गदर्शन प्राध्यापक विठ्ठल कागणे यांचे करिअर मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांचा विशेष सन्मान करण्यात येणार आहे. शांतिदूत प्रतिष्ठान कांधार यांच्या मार्फत कार्यक्रमाचे नियोजन केले जाईल. या प्रसंगी आपण सर्वांनी 27 जुलै 2024 रोजी दुपारी 3:30 वाजता संत नामदेव महाराज मंगल कार्यालय, कांधार येथे उपस्थित राहावे, असे आवाहन भाजपाच्या नेत्या तथा जिल्हा परिषदेचे नांदेडच्या माजी सदस्या प्रणिता देवरे चिखलीकर यांनी केले आहे.
नमस्कार. लोकनेते माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शांतिदूत प्रतिष्ठान कंधार आयोजित प्रसिद्ध व्याख्याते माननीय प्राध्यापक विठ्ठलजी कांगणे सर यांचे युवा विद्यार्थ्यांच्या निर्णायक आयुष्याला वळण देणारं करिअर मार्गदर्शन आणि त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांचा विशेष सत्कार आणि सन्मान समारंभ आयोजित केला आहे. तरी या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं ही मी आपल्या सगळ्यांना नम्रतेची विनंती करते. उद्या दिनांक 27 जुलै म्हणजे शनिवारी रोजी संत नामदेव महाराज मंगल कार्यालय, कंधार येथे बरोबर 3:30 वाजता हा कार्यक्रम आयोजित होणार आहे. या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं.
राजरत्न गायकवाड, star Maharashtra news, Nanded.